स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं daily mini vlog part 49 मध्ये. आणि आता आपण आहोत मठामध्ये आणि आज बेसिकली आपल्याकडे गोंधळचा एक कार्यक्रम असणार आहे. आणि त्याआधी आपलं हे जे चालू आहे ते प्रॉपर आज बाहेर गेटला, कमानला, मठाच्या बाहेर स्वामींच्या आपण आज केळीचे खांब वगैरे पण लावून सगळं झालं होतं. आता उद्यापासून हवन सुरू होणार आहे आणि देवीच्या इथे पण मंडळ पूजन सगळं झालेलं आहे. आणि हे बघा, हे आहे प्रॉपर झालं आता. आणि इव्हनिंगला 7:30 वाजता मठातून मी आलो बाहेर. आता ग्राहक पेठ लागली होती आमच्या इथे, तिथे आलो. ग्राहक पेठचा एक वेगळा आनंद असतो, because इथे तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतात. ते झाल्यानंतर जस्ट मी बाहेर आलो, त्याच्या बाजूलाच choclate paan भेटत होतं. तर आम्ही ट्राय करून बघत होतो की कसं लागतं एक्झॅक्टली choclate paan, म्हणून आज ट्राय करायला आलो. पण खरंच हे पान बघून खूप टेम्पटिंग वाटत होतं आणि तसंच ते खायला नंतर पण त्याचा स्वाद खूप मस्त होता. नक्की ट्राय करा एकदा. आणि तुम्हाला कसे वाटतात आपले डेली mini vlog मला नक्की.